संभाजीनगर-नागपूर महामार्गावर भीषण अपघात, 2 ठार, 20हून अधिक प्रवासी जखमी. वाशिम संभाजीनगर-नागपूर द्रुतगती महामार्गावर पेडगाव गावाजवळ आज दिनांक 23 सकाळी 7 वाजता ट्रक आणि ट्रॅव्हल्स यांच्यात भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत 2 जणांचा मृत्यू झाला असून 20पेक्षा अधिक प्रवासी जखमी झाले आहेत. या अपघातात मुकेश नाटे वयवर्ष 36 कारंजा यांचा जागीच मृत्यू झाला आहे. अशोक वानखडे वयवर्ष 55 ट्रॅव्हल चालक यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या अपघाताबाबत अधिक माहिती अशी की पुण्याहून कारंजा येथे जाणारी सिंध कंपनीची ट्रॅव्हल्स MH 37 W 7772 आणि नागपूरहून संभाजीनगरकडे जाणारा ट्रक CG 04 MH 0391 यांची समोरासमोर जोरदार धडक झाली. ट्रकचा टायर फुटल्याने चालकाचे नियंत्रण सुटले आणि ट्रक थेट ट्रॅव्हल्सवर आदळला. या अपघातात ट्रॅव्हल्समधील 6 प्रवासी गंभीर जखमी झालेत. 20 प्रवासी किरकोळ जखमी झालेत. गंभीर जखमी प्रवाशांना प्राथमिक उपचारानंतर अकोला येथे हलवण्यात आले, तर किरकोळ जखमींवर कारंजा, शेलूबाजार, वाशिम येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ट्रक चालक गंभीर जखमी झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच कारंजा, शेलूबाजार, मंगरुळपीर येथील 108 रुग्णवाहिका तसेच जय गुरुदेव समृद्धी, शिवनेरी, दादाजी वेदांत, जय गजानन, जगद्गुरू नरेंद्राचार्य आणि या रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. सर्व जखमींना तातडीनं रुग्णालयात हलवण्यात आलेलं आहे. अपघातानंतर महामार्गावर वाहतूक विस्कळीत झाली होती. पोलिसांनी क्रेनच्या सहाय्याने दोन्ही वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत सुरू केली. या भीषण अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून पोलिसांकडून तपास सुरू आहे.